वाल्मिक सडतोय जेलमध्ये, सांगतोय मी निर्दोष आहे, म्हणतो पुरावा नाही. गेल्या चार महिन्यात कृष्णा दुनियेतून झालाय गायब. कृष्णा सापडला तर अनेक जणांचा टांगा पलटी होणार हे निश्चितच. होय मंडळी, कृष्णा आंधळे सापडला तर अनेक जणांचा टांगा पलटी होणार हे तर निश्चितच आहे. पण टांगा पलटी कोणाचा होणार आहे हे पाहण्यासाठी लोकसंग्रह या यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मंडळी, गेल्या चार महिन्यापासून कृष्णा आंधळे या दुनियेतून गायबच झाला आहे. त्याचा ठाव ठिकाणा गेल्या चार महिन्यापासून लागत नाही. मंडळी, असंच काही प्रकरण घडले आहेत, ते म्हणजे जस्टिस लोहिया आणि नरेंद्र दाभोळकर यांचं काय झालं हे अजून कोणालाच माहीत नाही. याचे थेट पुरावे सरकारकडे असतील आणि काही पोलिसांकडे असतील असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्याच प्रकारे कृष्णा आंधळेला संपवलं आहे का? कृष्णा आंधळे गेल्या चार महिन्यापासून या दुनियेतून गायब आहे. नवनीत कावत यांची देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्यामध्ये एक तडफदार एस पी म्हणून बदली केली. त्यांच्या हाती फक्त लागलं कोण, ते म्हणजे काही आरोपी. काही आरोपी सरेंडर झाले तर कृष्णा आंधळे हा सापडत नाही. सरकारचा दबाव असू शकतो, कारण कृष्णा आंधळे हा जर पोलिसांनी पकडला तर असे काय धागेदोरे समोर येतील हे उभा महाराष्ट्र बघेल. मंडळी, कृष्णा आंधळेकडे असे काय पुरावे असू शकतात, याच्यामुळेच सरकार यांचा टांगा पलटी होऊ शकतो. कारण कृष्णा आंधळे गेल्या चार वर्षापासून असे काय कांड करत होता, त्याचं खतपाणी घालणं म्हणजे काही मंत्र्याचं काम आणि वाल्मिक कराडचं काम. मंडळी, कृष्णा आंधळे सापडल्यानंतर असे काय प्रकरण बाहेर येतील ते म्हणजे तुम्ही बघितलं असेल वाल्मिक कराडचे फोटो अजित पवार यांच्यासोबत, वाल्मिक कराडचे फोटो देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत. तर मंडळी, कृष्णा आंधळे एक असं मोठं कनेक्शन आहे, हे जर सापडलं तर या सरकारची इतकी बदनामी होईल. याच्यामुळे कृष्णा आंधळेला एकतर कुठेतरी नेऊन टाकलंय की सरकार त्याचं संरक्षण करतंय, हाच मोठा प्रश्न पडतो. मंडळी, कृष्णा आंधळे हा जस्टिस लोहिया आणि नरेंद्र दाभोळकर यांच्यासारखंच याला संपवलंय की नेमकं याचं काय झालंय हा थेट पुरावा नाही. परंतु कृष्णा आंधळे सापडल्यानंतर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये मागच्या पाच वर्षापासून आणि त्यांच्या कालखंडामध्ये कशा निवडणुका पार पडल्या हे देखील समोर येईल. त्यांची झालेली दहशतगिरी आणि वाल्मिक कराड यांनी कोणत्या कोणत्या नेत्याला आतापर्यंत पैसा पुरवला आहे हे हळूहळू सर्व बाहेर येईल. म्हणूनच सरकार कुठेतरी घाबरतंय. कृष्णा आंधळे हे एवढं मोठं रसायन आहे. मंडळी, कृष्णा आंधळे सापडला तर या सरकारची इतकी बदनामी होईल, याच्यामुळेच कुठेतरी सरकार षडयंत्र करतंय. मंडळी, या राखेचा पैसा वाल्मिक कराडने कोणत्या कोणत्या नेत्याला पुरवला हे देखील बाहेर येऊ शकतं. मंडळी, परंतु तुमची प्रतिक्रिया आमच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.